नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिवायला शिकला आहात आणि किंवा तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, शोल्डर तुमचं उतरत असेल किंवा गळा खोली किती घ्यायची आहे, शोल्डर का उतरतेत, ही जी सर्व प्रश्न आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे पहा, बॅक साईड मी तयार करून घेतलेली आहे आणि पुढची जी साईड आहे तीही मी तयार करून घेतलेली आहे, पाहू शकता. तर आता हे जोडायच्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला ते सांगणार आहे, जेणेकरून तुमच्याकडून जी काही चुका होत असतील ते दुरुस्त व्हावं, त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो खास तुमच्यासाठी आणलेला आहे. तर मला नेहमी नेहमी विचारतात की ताई शोल्डर का उतरतं म्हणून, तर ह्याच्यावर म्हटलं की तुमचा जो प्रश्न आहे त्याच्यावर व्हिडिओ आज बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवा म्हणून. तर इथे पहा, ही बाही पण मी तयार करून घेतलेली आहे. बाही जोडण्याच्या अगोदर तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे तर ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुमचं शोल्डर जे आहे ते उतरत असतं, का उतरतं? पहिलं कारण म्हणजे तुम्ही जर डीपमध्ये गळा घेतलेला आहे, हे पहा बॅक साईडचा डीपमध्ये जर गळा घेतला तर हे गळ्याची उंची जी आहे ती घेतलेली आहे मी साडेदहा, हे पूर्ण जी उंची आहे ती साडेदहा घेतलेली आहे. तर तुमची साडेआठपासून ते दहा अकरापर्यंत बॅक साईडची जर उंची असेल तर त्यावेळेस तुम्हाला गळ्याची रुंदी जी असती, ही जी रुंदी असती तिथे तुम्हाला सव्वा दोन घ्यायचं आहे, सव्वा दोन किंवा दोन असं जर इथे रुंदी घेतली तुम्ही, ही जी रुंदी आहे ती जर घेतली तशी तर तुमचं शोल्डर उतरणार नाही. दुसरं कारण म्हणजे तुम्हाला हे पाठीचा आणि पुढचा पार्ट जो आहे तो अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. जोडायच्या अगोदर तुम्ही हे चेक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे की तुमचा मापाचा जो ब्लाऊज आहे, म्हणजे याच्या मापावर तुम्ही जे ब्लाऊज शिवलेला आहे तो ब्लाऊज घ्यायचा आहे, कस्टमरचा असो तुमचा असो, तर ते घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हे एक साईड किंवा दुसरी कोणतीही साईड तुम्ही एक चेक करून पाहायची आहे. तर इथे पहा, याची उंची परफेक्ट आहे, पाहू शकता. उंची जी आहे ती काजी बटन पट्टीची जी आहे ती परफेक्ट आहे. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे इथून तुम्हाला असं शोल्डर जे आहे ते असं मोजून घ्यायचं आहे, म्हणजे पुढचा गळा जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. ते इथे पहा, अशा प्रकारे जर मोजून घेतला तर इथे किती लागतं आपल्याला शोल्डर जोडायला, अर्धा इंच लागतं. तर इथे एक्स्ट्रा थोडंसं आहे, कारण मला हा त्यांनी थोडासा खाली घ्यायला गळा लावलेला आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. शक्यतो तुम्ही इथूनच चेक करायचं आहे. हे पहा, इथून चेक केलं तर परफेक्ट माझं अर्धा इंच इथे राहणार आहे शोल्डर जोडण्यासाठी. नंतर तुम्हाला शोल्डर कशा प्रकारे जोडायचं असतं ते तिसरं कारण सांगणार आहे. तर या साईडने जर तुम्ही जॉईंट करत आहात किंवा या साईडने, हे दोन्ही साईड तुम्ही जॉईंट करायच्या अगोदर काय करायचं आहे तुम्हाला, इथे जी टिप असते ती क्रॉसमध्ये घ्यायची आहे. कटिंग करता वेळेस पण तुम्हाला सांगितलेलं आहे की मी क्रॉसमध्ये जर तुम्ही इथला कपडा घेतला, मोंड्याची बाजू जी आहे ती आहे तशी ठेवायची आहे आणि गळ्याची बाजू जी आहे ती तुम्हाला अशी क्रॉसमध्ये टिप घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा गळा उतरू नये. त्यासाठी असे नवीन नवीन जी प्रॉब्लेम होतात ती ह्याच्यामुळेच होत असतात. पुढच्या गळ्याची उंची कुणाची कमी जास्त होते, गळा पलटतो, असं म्हणजे उतरल्यासारखं वाटतं पुढचा गळा. हे जी कारणं असतात ती हे छोटे छोटे कारणं असतात. या कारणामुळे तुम्ही मापावरून जर ब्लाऊज घेतला, हे पुढचा गळा सांगितलेला आहे तुम्हाला, तर हे पहा, हे तुम्हाला पहिलं कारण सांगितलेलं आहे की मी अशा प्रकारे जर तुमचा गळा खाली खूप उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला कुठून कमी करायचं आहे, कटोरी जॉईंट करायच्या अगोदर तुम्हाला हे इकडे पहा, इथे जर तुम्ही कटोरी जॉईंट केली तर तुमचा गळ्याचा इथं वरती आकार येणार आहे आणि तुमचा गळा पुढचा उतरू नये त्यासाठी तुम्हाला इथे कटोरी जी आहे ती जोडण्याच्या अगोदर इथे कट करून घ्यायची आहे आणि नंतर इथे जॉईंट करायचे आहे. किंवा नॉर्मल तुम्हाला अगदी पाव इंचातला पण कपडा जो असतो तो इथून असा कट करून घेतला तरी पण चालतं आणि या साईडने अर्धा इंच किंवा पाव इंच या साईडने कट करायचं, म्हणजे तुमचं हे जे अंतर आहे ते कमी होत चालतं. अशा प्रकारे तुम्ही मापे घ्यायचे आहेत. नंतर इथे तुम्हाला आखून घेतलेलं आहे मी, हे पाहत असताना की इथे आपल्याला हे अशा प्रकारे क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारता वेळेस तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे की तुम्ही काही जणींना काय होतं की मोंड्याच्या साईडने शिलाई घेत असतात, नवीन जे असतात ती त्यांना माहिती नसतं की कुठल्या साईडने योग्य शिलाई असते ती. तर मी ह्या साईडने जर तुम्ही शिलाई घेतली तर या साईडने तुमचा पुढचा गळ्याचा जो भाग आहे तो पुढे मागे होतो, त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने इकडे शिलाई घ्यायची आहे, इकडच्या बाजूला मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा हा पुढ गळ्याचा जो भाग आहे तो मागे पुढे होणार नाही त्यासाठी. आणि इकडच्या साईडने जर शिलाई घेतली तर तुमचा हा गळ्याचा जो भाग आहे तो मागे पुढे होत असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसत नाही. तर आता हे आपण दोन्हीही पार्ट जे आहेत ते अशा प्रकारे मी जॉईंट करून घेते अगोदर, की म्हणजे तुम्हाला समजेल की मी कशा प्रकारे जॉईंट केलेले आहे ते.
तर हे पहा, अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा भाग दाखवते की व्यवस्थित असा हे झालेला आहे, जॉईंट झालेला आहे, पाहू शकता. ही पण आपण हे पहा अशा प्रकारे जॉईंट झालेले आहेत दोन्ही भाग. तर इथे पाहू शकता इथे कमी कुठेच पडले नाही, या साईडनेही नाही, या साईडनेही नाही. आता इथे आपल्याला अर्धा इंच इकडच्या साईडने बाही जोडायला जात असतो कपडा, त्याच्यामुळे. आणि नंतर म्हणजे इथे तुम्ही शिलाई मारता वेळेस तुम्हाला इथे गळ्याच्या साईडने ज्या वेळेस तुम्ही शिलाई सुरू करतात त्यावेळेस तुम्हाला लॉक करायची आहे शिलाई, म्हणजे मागे पुढे घेऊन तिथे लॉक करूनच पुन्हा शिलाई घ्यायची आहे, जेणेकरून इथली शिलाई जी आहे ती उकलली नाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की लॉक करून तुम्हाला शिलाई इकडच्या साईडने घ्यायची आहे. नंतर आता बाही जी आहे ती कशी जोडायची आहे, तर इथे तुम्हाला जर गळ्याचा शोल्डर का उतरतं हे कारण सांगितलेले आहे की तुमचा साडेआठच्या नंतर आठच्या नंतर जी गळ्याची उंची आहे बॅक साईडची, तर तुम्हाला इथे अशी क्रॉसमध्ये तुम्हाला गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये घ्यायचं आहे किंवा गळ्याची रुंदी जी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे सव्वा दोन किंवा दोन, योग्य ती हीच घ्यायची आहे. काही जणी काय करतात अडीच रुंदी जर घेतली तर खूप असा डीपमध्ये जर गळा असाल तर तुमचं ब्लाऊज जे आहे ती शक्यतो उतरण्याचीच असते, कारण आपल्याला अडीचच घेतलं तर अडीच आणि अडीच दोन्ही साईडचं पाच म्हणजे पाच इंचाचा कपडा एक्स्ट्रा जात असतो. तर आपली ही जी मानेपासला भाग जो असतो तो पाच इंचापेक्षा म्हणजे जास्त ही नसतो. ज्यावेळेस तुम्हाला इथे गळे जे आहेत सात साडेसातपर्यंत उंची गळ्याची बॅक साईडची जे असेल त्यावेळेस तुम्हाला इथे अडीचचं शोल्डर अडीच पावणे तीन तीन असं शोल्डर घ्यायचं असतं. त्याचाही मी व्हिडिओ जो आहे तो अपलोड केलेला आहे, तुम्हाला त्याचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देते, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल की ते व्हिडिओ जो आहे तो बघण्यासाठी. तर शोल्डर आणि मोंडा कसा घ्यायचा हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. नंतर तुम्हाला आता हा ब्लाऊज आहे याला मी नॉट जरी नाही बसवले तरी हा ब्लाऊज उतरणार नाही, ही मी तुम्हाला गॅरंटी देते, जेणेकरून मी हा जो भाग आहे तो कमी कट केलेला आहे. आता तुम्हाला जास्त दिसत असेल पण इथे डीपमध्ये असा इथल्या खालच्या साईडने डीपमध्ये घेतलेला आहे, वरच्या साईडने मी आहे तसाच सव्वा दोनचाच गळ्याची रुंदी घेतलेली आहे. त्यासाठी शक्यतो तुम्ही अशा प्रकारे गळ्याची रुंदी जी आहे ती दोन किंवा सव्वा दोन या मापावरच घ्यायची आहे. म्हणजे चौतीसपासून ते चाळीसपर्यंत डीपमध्ये जर गळा असेल तुमचा तर सव्वा दोनची घ्यायची आहे आणि बत्तीस, तीस आणि अठ्ठावीस हे जे तीन भाग आहेत त्याला दोन, पावणे दोन हे असंच घ्यायचं आहे ज्यावेळेस तुमची गळ्याची उंची असेल त्यावेळेस. तर हे कारणं असतात की ब्लाऊजच्या शोल्डर जे आहे ती का उतरतं, तर हे अशा प्रकारे हे कारणं असतात. तर पुढचंही तुम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की पुढचा गळा जर मोठा झाला तर काय करायचं, कटोरीच्या तिथे तुम्हाला क्रॉप उगं पाव इंच कट करून टाकायचा आहे. वरचा हा साईड पीसचा कपडा इथला पण पाव इंच आणि कटोरीचा पण पाव इंच, म्हणजे पाव पाव इंच जर तुम्ही कट केलं तर पाऊण इंच म्हणजे पावणे एक इंच तुमचा कपडा जातो त्याच्यात, त्याच्यामुळे तुमचा भाग जो आहे तो कमी होत चालतो. त्या कारणामुळे पण तुमचा गळा पुढे उतरणार नाही. आता मी याला नॉट जरी बसवला नाही जरी बसवला तरी पण हा गळा उतरणार नाही. आता बाही जी आहे ती कशा प्रकारे जॉईंट करायची असते तेही सांगते याच व्हिडिओमध्ये, जेणेकरून दोन जी तुमच्या जे काही प्रश्न आहेत ते याच व्हिडिओमध्ये मी सॉल्व्ह करणार आहे. बाही लावण्याची योग्य पद्धत जी आहे ती कशी आहे तर इथे पहा, हे जे आहे ती पुढचा भाग आहे, हा जो आहे तो बॅक साईडचा आहे, म्हणजे ही बाही आहे आपली या साईडची, ही बाही आहे या साईडची. तर हे पुढचा भाग जो आहे तो आपल्याला अगोदर काय करायचं आहे, बाहीचा असा मध्य करून घ्यायचा आहे. मध्य केल्याच्या नंतर तुम्हाला इथे कात्रीच्या साहाय्याने कट मारून घ्यायचा आहे. कट मारून घेतल्याच्या नंतर हा कट जो आहे तो शोल्डरवर येऊ द्यायचा. शोल्डरवर आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे हे मध्यापासून तुमची बाही जी आहे ती हाताच्या साहाय्याने अशी मापून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला शिलाई मारता वेळेस सोपं जाईल. त्यासाठी ते इथे पहा एक्स्ट्रा राहिलेली आहे. माझी बाही लावायची जी ही पद्धत आहे, जर तुम्ही ट्रिक वापरली तर तुम्हाला बाहीची कधीच कमी पडणार नाही जोडण्यासाठी, किंवा मी ज्या पद्धतीने बाही कटिंग शिकवत असते त्या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तरीही तुम्हाला बाही कधीच कमी पडणार नाही पुढच्या भागाला आणि पाठीमागलच्या भागाला. तसं जास्त तर उरून राहील पण असं कमी पडणार नाही. तर हे अशा प्रकारे आपण इथून आता टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा अशा प्रकारे मी ही बाही जी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. म्हणजे या पद्धतीने जर तुम्ही बाही जोडली तर ही शोल्डर आणि बाहीचा मध्य जो असतो तो एकदम परफेक्ट येतो, तर जेणेकरून तुमची बाही ही उतरणार नाही, शोल्डरही उतरणार नाही. ही जी कारणं आहेत ती खूप महत्त्वाची आहेत. तर अगदी सविस्तर माहिती सांगत असते. आता आपण एक साईड जी आहे ती फिटिंग करून घेणार आहे.
तर हे पहा, फिटिंग कर करून घेतलेलं आहे. सव्वाशे बाजूकडून मी शिलाई मारून घेतलेलं आहे. तर हे पाटीचे पाटीचा आणि पुढचा जो बाहीचा आकार असतो जोडलेला आपण, तो आपल्याला वरच्या साईडने शिलाई आली तर वरच्या साईडने दोन्ही भाग येऊ द्यायचे आहेत, किंवा तुमची खाली असे आलेले असतील तर असेच येऊ द्यायचे आहेत दोन्ही साईडने. तर उलट बाजू करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला कडेला एकदम टिप मारून घ्यायचे आहे आणि इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे फिटिंग करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की अशा प्रकारे मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे. मापाचा ब्लाऊज घेतल्याच्या नंतर तुम्हाला दंड फिटिंग किती आहे ते चेक करायचं आहे. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये मी ही तुमचे दोन तीन जे प्रॉब्लेम आहेत ती सॉल्व्ह करणार आहे. हे पहा, इथे दंड फिटिंग घेतलेला आहे. नंतर बॅक साईडचा जो भाग आहे तो आपल्याला कशा प्रकारे मोजून घ्यायचा आहे, परफेक्ट फिटिंग शिकायची असेल तर ही जी आहे ती शोल्डर आहे. शोल्डरची जिथे शिलाई आहे तिथून तुम्हाला मापाचा ब्लाऊज धरायचा आहे जो आपण टीच केलेला आहे तो, आणि अशा प्रकारे इथून अशीच इथे शिलाई जे आलेले आहे फिटिंगची तिथे आखून घ्यायचं आहे. तर हे अंतर जे आहे ते चाळीस छातीचा ब्लाऊज आहे, तर हे जे अंतर आहे ते आहे आपलं हे बघा साडेआठची फिटिंग आलेली आहे. तर आता हे आपण फिटिंग करून घेऊ इथल्या साईडने.
हे पहा, अशा प्रकारे ही फिटिंग झालेली आहे. आता आपण अशीच इकडच्या साईडने बाही ही जॉईन करून घेणार आहे आणि फिटिंग करून अशीच सेम घेणार आहे. इथल्या मधल्या शिलाई ही आपल्या अर्धा अर्धा पाव पाव इंचाच्या ज्या असतात तीन चार, तर ते आपल्याला मारून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला ही जास्त फिटिंग जर झालं तर इथं उकलायला यावं, त्यासाठी इथे एक्स्ट्रा दोन तीन शिलाई मारून घ्यायच्या असतात. तर इकडचा पार्ट जो आहे तो मी तयार करून घेते. तर अशा प्रकारे हे पूर्ण मी ब्लाऊज जे आहे ती फिटिंग करून घेतलेले आहे, पाहू शकता. हे अशा प्रकारे दोन्ही साईडने मी टिपा जे आहे ते मारून घेतलेले आहेत. हे पहा, दोन्ही साईडने मी टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे जे काही तुमचं शोल्डर बाबतीचं जी काही प्रॉब्लेम होते ती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. क कोणत्या कोणत्या कारणामुळे शोल्डर जे आहे ते उतरत असतं तर ते तुम्हाला आज सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.